मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत जिल्ह्यात नऊ लाख बावीस हजार अर्जांना मंजुरी. महिला लाभार्थ्यांच्या बँक खात्यातील कपातीची रक्कम तातडीनं परत करा, पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या सूचना. पालकमंत्री हसन मुश्रीफ यांची बँक अधिकाऱ्यांसमवेत बैठक संपन्न. कोल्हापूर जिल्ह्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे दिनांक नऊ ऑगस्टपर्यंत एकूण नऊ लाख बावीस हजार सातशे सत्तर अर्ज ऑनलाईन मंजूर करण्यात आले असून आजपर्यंत ऑनलाईन अर्जांचे नव्याण्णव पूर्णांक त्र्याऐंशी टक्के काम पूर्ण झाले आहे. तथापि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत जिल्ह्यातील अनेक लाभार्थी महिलांना मिळालेल्या अनुदानाची रक्कम मिनिमम बॅलन्सच्या नावाखाली तसेच इतर कारणांसाठी बँकांनी कपात करू नये अशा सूचना देऊन सर्व बँकांनी कपातीची रक्कम तातडीनं परत करावी असे निर्देश पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी सर्व बँक प्रतिनिधींना दिलेत. जिल्हाधिकारी कार्यालयात सोमवारी सायंकाळी संपन्न झालेल्या बैठकीत पालकमंत्री श्री मुश्रीफ म्हणाले की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांचे मिनिमम बॅलन्ससह अन्य कारणांनी कपात केलेली रक्कम बँकांनी परत करावी. काही बँकांनी कपातीची रक्कम परत केली असून ज्या बँकांनी अद्याप ही रक्कम परत केलेली नाही त्या सर्व बँकांनी तातडीनं कपातीची रक्कम परत करावी अशा सूचना पालकमंत्री यांनी यावेळी दिल्या. बैठकीला जिल्हाधिकारी अमोल येडगे, जिल्हा अग्रणी बँकेचे गणेश गोडसे तसेच इतर सर्व बँकांचे प्रतिनिधी उपस्थित होते. पालकमंत्री मुश्रीफ म्हणाले की या योजनेत सहभागी होण्यासाठी महिलांना या महिन्यातही नोंदणी करता येणार असून येत्या तीस सप्टेंबरपर्यंत पात्र महिलांनी नोंदणी करावी. या महिन्यात अर्ज करणाऱ्या महिलांचा अर्ज पात्र ठरला तर त्यांना जुलैपासून तीन महिन्यांचा लाभ मिळणार असल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलं. ज्या महिलांच्या बँक खात्याचे आधार सीडिंग झालेलं नाही ती प्रक्रियाही गतीनं पूर्ण करावी अशा सूचनाही त्यांनी यावेळी सर्व बँक प्रतिनिधींना केल्या आहेत. जिल्ह्यातील आधार लिंक नसलेल्या एक पूर्णांक अडतीस लक्ष लाभार्थींचे आधार लिंक बँकांनी वेळेत पूर्ण केले, तसेच उर्वरित लाभार्थींची आधार जोडणी वेळेत पूर्ण करण्याच्या सूचना दिल्या.